काळेभोर लांबसडक सुंदर असे केस कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतात. पण आजकाल लोकांचे बरेचसे प्रॉब्लेम्स हेअर रिलेटेड झालेले आहेत. केस गळणे, वयाच्या आधीच केस पांढरे होणे, तसंच dandruff, लहान मुलांच्या केसांमध्ये लिखा किंवा उवा होणे, स्कॅल्पमध्ये इचिंग होणे, हे प्रकार बरेचसे लोकांना सतावत असतात. या सर्व समस्यांवरती मी आज तुम्हाला एक खूप छान असा तोडगा सांगणार आहे, म्हणजे परमनंट हेअर सोल्युशन. केस गळणे, केसाचे भांग जो आहे तो वाढणे, dandruff होणे, इचिंग होणे, हे सगळे प्रकार आजकाल खूप वाढलेले आहेत. याचं कारण कदाचित आपलं अनियमित असं झोपणं, तसंच काहीही खाणं ऑइली, या सगळ्यांवरती मी आज एक तुम्हाला खूप छान असं एक घरच्या घरी असं एक ऑइल बनवून दाखवणार आहे. हे ऑइल वापरल्यानंतर तुम्ही बघू शकता माझी न्यू ग्रोथसुद्धा आलेली आहे आणि ते केसही बरेचसे लांब असे वाढलेले आहेत. तुम्हीही नक्की करून बघा, कारण याच्यामध्ये मी जे तत्व वापरलेले आहेत ते अगदी सगळे नॅचरल नैसर्गिक आहेत. जे हर्ब्स आहेत ते खूपच आपल्या केसांच्या वाढीसाठी उपयोगी असे आहेत. चल तर चला मी आज तुम्हाला सांगते याच्यासाठी मी काय काय वापरलेले आहे. जास्वंदाची पानं, कडुलिंबाची पानं, कढीपत्ता, मेथीदाणे, लवंग, कलौंजी, ॲलोवेरा आणि पॅराशूट ऑइलसुद्धा वापरलं आहे. तुम्हाला माहीतच असेल की जास्वंदाची पानं हे आपल्या केसांच्या वाढीसाठी किती उपयोगी आहे. कढीपत्त्याची पानंसुद्धा आपलं hair growth वाढवण्यासाठी खूप जास्ती मदत करत असतं. कडुलिंबाच्या पानामध्ये असणारे तत्व आपल्या केसांमधील जे काही अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगस असे जे तत्व असतात ते कमी करण्यास मदत करते. लवंग ही आपल्या केसांमध्ये असणारे dandruff तर कमी करतेच, पण इचिंग जे होत असते स्कॅल्पला ते कमी करण्यास खूप चांगली मदत करते आणि hair growth वाढवण्यास खूप छान त्याचा उपयोग होतो. मेथी दाण्यांमुळे dandruff तर कमी होतोच, पण हेअर ग्रोथलाही उपयोग पडते. कलोंजीमुळे आपल्या केसांची वाढ होते व नैसर्गिकरित्या केस काळे होण्यास मदत करते. ॲलोवेरा आपल्या hair growth बूस्ट करतं आणि खूप छान असा ह्या सगळ्यांचा रिझल्ट तुम्हाला या ऑइलमध्ये मिळण्यासाठी आपल्याला प्युअर ऑइल जे आहे ते वापरायचं आहे आणि ते म्हणजे आपण कोकोनट ऑइल वापरायचं आहे. कोकोनट ऑइल तुम्ही तुमच्या आवडीने घेऊ शकता. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये राईचं तेलही वापरू शकता, त्यानेही केस खूप छान असे वाढण्यास मदत होते.
हे ऑइल तुम्ही अक्षरशः महिनाभरासाठीही बनवून ठेवून द्या. एका काचेच्या स्वच्छ बॉटलमध्ये याला भरून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे तुम्ही महिनाभर वापराल. आता हे ऑइल कसं बनवायचं ते तुम्हाला सांगते. मी दोन वाटी नारळाचं तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी मेथीदाणे टाकलेले आहेत, लवंग टाकली आहे, कलौंजी टाकली आहे. त्याच्यानंतर जी पानं आहेत जसे की कडू लिंबाची पानं, कढीपत्त्याची पानं, जास्वंदाची पानं आणि ॲलोवेरा जो आहे तो मी त्यात अगदी बारीक कापून घेतलेला आहे आणि तो त्याच्यामध्ये टाकलेला आहे. हे सगळे इन्ग्रेडियंट्स चांगले मिक्स करून गॅसवरती उकळायला ठेवून द्यायचं आहे. उकळल्यानंतर अगदी ते त्यांचा रंग चेंज होईपर्यंत, म्हणजे काळा रंग होईपर्यंत तुम्ही हे ऑइल शिजवून घ्या. म्हणजे या सगळ्या जे नैसर्गिक जे आपण गोष्टी वापरल्या आहेत त्यांचे सगळे तत्व त्या ऑइलमध्ये उतरून जाईल आणि हे ऑइल आपल्या केसांच्या रिग्रोथसाठी अक्षरशः मॅजिकल ऑइल असं तयार झालेलं आहे. हे मॅजिकल ऑइल तुम्ही आठवड्यातून दोनदा वापरू शकता. जर जमत असेल तर तुम्ही हे रात्री लावून घ्या आणि सकाळी तुमचे केस धुवून टाका, किंवा जर तुम्हाला वेळ नसेल तर हेअर वॉशच्या आधी एक ते दोन तास आधी लावून घ्या आणि नंतर हेअर वॉश करून घ्या. तुम्हाला याचा रिझल्ट खूप छान असा मिळेल. लावताना केसांना मस्तपैकी मसाज करत हे ऑइल तुम्ही लावून घ्या. केसांच्या पूर्ण मुळांना छान अशी मसाज करा. मसाज केल्यामुळे आपल्या स्कॅल्पमध्ये ब्लड सर्क्युलेशन खूप छान होते आणि त्याच्यामुळेच आपला hair growth होण्यासाठी खूप छान असा रिझल्ट मिळतो. हे ऑइल लावताना थोडासा पामवरती घेऊन रब करायचं, म्हणजे त्याच्यामध्ये एक हीट तयार होते आणि ते ऑइल अजूनच चांगला इफेक्ट आपल्या केसांना देतो. ऑइल पूर्ण तुम्ही तुमच्या स्कॅल्पवरती लावून घ्या. तसंच केसांच्या पूर्ण लेंथवरती आणि त्याच्या टिपपर्यंत तुम्ही हे लावून घ्या. केसांच्या मुळांना तर त्याचे पोषण मिळणारच आहे, पण पूर्ण केसांवरती लावल्यामुळे केस मऊ आणि चमकदार होतील. तसंच आपल्या केसांमध्ये जे घामामुळे dandruff मध्ये मुळे जे इचिंग होत असतं ते इचिंग पूर्णपणे कमी करतं, कारण आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे कडुलिंबाची पानं आणि लवंग. याच्यामुळे आपल्या हेअरच्या ज्या समस्या आहेत इचिंगच्या त्या कमी होतात. तसंच मेथीदाणे, कलौंजी याच्यामुळे आपली hair growth तर होतेच, पण आपले केस जे नवीन येणार आहेत ते सुद्धा काळे होण्यास मदत होतं.
कलौंजी आणि मेथी तुम्ही जर भिजवून सकाळी जर खाल्ली तर त्यानेही तुमच्या केसांवरती खूप असा छान रिझल्ट मिळेल. व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि रात्रभर तुम्ही तुमचे केस असेच बांधून ठेवून द्या आणि दुसऱ्या दिवशी केस धुवा. तुम्हाला पंधरा दिवसामध्येच तुमच्या केसांमध्ये फरक दिसेल. जे तुमचे केस गळत आहेत त्याचे निम्मे केस तुम्हाला गळताना दिसतील. याचा खूप छान असा रिझल्ट तुम्हाला नक्कीच मिळेल. नक्की ट्राय करून बघा आणि मलाही कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला याचा रिझल्ट कसा आला. हे मॅजिकल ऑइल नक्कीच वापरून बघा आणि नक्की सांगा मला. आणि तसंच आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत stay healthy, stay beautiful. Bye.